तुला जपणार आहे मी या मालिकेच्या पुढील काही येणाऱ्या भागांमध्ये आपल्याला आता असे पाहायला मिळते की इकडे मीरा ही आता बाहेर येते आणि सगळ्यांना सांगते की ठीक आहे, मी दवाखान्यात जायला तयार आहे. त्याबरोबर आता इथे मीराने वेदालासुद्धा व्यवस्थित समजावलेलं असतं आणि तिला सांगितलेलं असतं की वेदा हे बघ, माझ्या मागे मागे अजिबात येऊ नकोस, तुला काहीही झालं तरी इथेच थांबायचं आहे, काळजी करू नकोस वेदा बाळा, अगं मी लवकर बरी होईन आणि परी परत घरी येईन, मग परत घरी आल्याच्यानंतर आपण कायम एकत्र राहू, मग मी परत कुठेच जाणार नाही. वेदा मीराला खूप समजावण्याचा प्रयत्न करत असते, नको ना जाऊ आई, नको ना जाऊ, पण मीरा वेदाचं काहीच ऐकत नसते. ती तिला सांगते की मला जावंच लागेल आणि मी गेलंच पाहिजे, मी गेल्याने जर या घराचं भलं होणार असेल तर मला काहीच हरकत नाही. आईसाहेबांनी आजपर्यंत हे घर एवढं व्यवस्थित सांभाळलं आहे, बांधून ठेवलं आहे आणि त्यांची जर इच्छा आहे की मी एकदा तरी दवाखान्यात जायला हवं तर मी दवाखान्यात जाईन, माझी काहीच हरकत नाही. त्यानंतर आता मीरा ही बाहेर आलेली असते आणि म्हणत असते की मी डॉक्टरांबरोबर जायला तयार आहे. त्याबरोबर आता नर्मदा आत्या लगेचच तिथे जे लोक मीराला घेऊन जायला आलेले असतात त्यांना म्हणत असते की ही बघा, हीच आहे ती मीरा, हिला घेऊन जा तुम्ही तुमच्याबरोबर आणि हिच्यावरती चांगले व्यवस्थित उपचार करा आणि मगच हिला सोडा, तोपर्यंत हिला अशी सोडू नका. कारण काय आहे, हिचं हे असं वेड्यासारखं वागणं आणि वेड्यासारखं फिरणं माझ्यासाठी, आमच्या घरातल्यांसाठी, सगळ्यांसाठीच धोक्याचं आहे ना, म्हणून. त्याबरोबर डॉक्टरसुद्धा म्हणत असतात तुम्ही काही काळजी करूच नका, आम्ही बरोबर यांची काळजी घेऊ आणि यांना लवकर बरं करून सोडूनही देऊ. आता मीराला ह्या गोष्टीची किंचितभरही खबर नसते की हे लोक जे इथे आलेले आहेत ते खरेखुरे डॉक्टर नसून ढोंगे आहेत आणि हे मला त्रास देण्यासाठी किंवा मारायसाठी इकडनं घेऊन चाललेले आहेत. मीराला असंच वाटत असतं की आईसाहेबांनी ज्या लोकांना बोलवलं आहे ती लोकं खरोखर डॉक्टर आहेत आणि ती लोकं खरंच मला बरं करून परत आणून माझ्या घरी माझ्या वेदाजवळ सोडणार आहेत. आणि म्हणूनच मीरा आता खरं तर त्या लोकांबरोबर जायला तयार झालेली असते. आता ती लोकं मीराला गाडीमध्ये बसवतात आणि तिकडनं त्यांच्याबरोबर घेऊन जातात. तर आता थोड्या वेळाने मंजिरी ही तिच्या रूममध्ये येते आणि ती खूपच जास्त खुश असते. ती म्हणत असते, मीरा आता तुझा डाव कायमचा संपला, आता पुन्हा कधीच कधीच तू माझ्या या घरात, माझ्या या अलिशान वाड्यात येऊ शकणार नाही आहेस. तू आजपर्यंत मला खूप त्रास दिलास, माझ्याशी पंगा घ्यायचा प्रयत्न केलास, शेवटी तुला अद्दल ही मी घडवलीच. आजपर्यंत ह्या घरात फक्त आणि फक्त ह्या मंजिरीचं राज्य चाललं आहे आणि यापुढेही ह्या घरात फक्त मंजिरीचंच राज्य चालणार. मंजिरीशिवाय ह्या घरावर दुसरा कोणीही हक्क सांगू शकत नाही आणि राज्यही करू शकत नाही. कायम लक्षात ठेवायचं मीरा. त्याबरोबर आता इथे मंजिरी म्हणत असते, आतापर्यंत माझ्या माणसांनी तिला पोहोचवलेलंही असेल मी ज्या ठिकाणी त्यांना तिला पोहोचवायला सांगितलं आहे त्या ठिकाणी. वेदा, तुला खूप हे होता ना तुझ्या आईचा, आता बघ तुझ्या आईला तूच काय, अथर्वच काय, कोणीच नाही वाचवू शकणार आणि तुलासुद्धा कोणी वाचवू नाही शकणार. तुझा बळी देण्यापासून आता मला कोणीच नाही थांबवू शकत. तुला लहानाचं मोठं मी केलं आहे, पण आता बघ तुला कशी चांगली अद्दल घडेल ती.
जसं बळी देण्याअगोदर बकऱ्याला चांगले बदाम काजू खायला घातले जातात ना, अगदी तसंच मी सुद्धा तुझी काळजी घेऊन तुझ्यावरती प्रेम करून तुला चांगलं तयार केलं आहे. आता एकदा का तुझा बळी दिला की मग मला माझी सगळी शक्ती प्राप्त होईल आणि मग मी सगळ्यात ताकदवर होईल. मार्जिनी, मार्जिनी बघतीयस ना, सगळं काही आपल्या मनाप्रमाणे घडतंय. मार्जिरी, त्याबरोबर मार्जिरी म्हणत असते, थांब, अजून खूप खुश होऊ नकोस मंजिरी, अजून तुला तुझ्या माणसांकडून शेवटचं उत्तर मिळालेलं नाही आहे. जोपर्यंत तुला त्यांच्याकडून शेवटचं उत्तर मिळत नाही तोपर्यंत सुद्धा बाजी पलटू शकते, त्यामुळे थांब, वाट बघू नकोस. त्याबरोबर लगेचच आता इथे मंजिरी म्हणायला लागते की मला माझ्या माणसांवरती पूर्ण विश्वास आहे, माझी माणसं मी सांगितलेलं काम पूर्ण करणार म्हणजे करणारच. आता ती मीरा पुन्हा जगून ह्या घरात कधीच येणार नाही, त्यामुळे मला आता काळजी करण्याची काहीच गरज नाही. आता हे घर आणि इथे इथे राज्य फक्त आणि फक्त माझं असणार, मंजिरीचं. आणि मग मंजिरी ही विकृत पद्धतीने हसायला लागते. तर आता इथे मीराला त्या गुंडांनी एका ठिकाणी आणलेलं असतं आणि गाडी थांबवलेली असते. आता मीरा म्हणत असते, काय झालं, ॲम्ब्युलन्स का थांबली? त्याबरोबर त्यातली एक बाई सांगते की अहो ॲम्ब्युलन्स थांबली कारण काहीतरी प्रॉब्लेम झाला असेल, तुम्ही गाडीच्या बाहेर उतरू नका, गाडीतच थांबा, काय करायचं ते आम्ही बघतो. मग लगेच मीरा गाडीतच बसून राहते. ती लोकं जाऊन एकमेकाशी कुजूरबुजूर करायला लागतात की इथेच हिचा गेम करूया, बास झालं, इथे आता हिचा गेम केला तरी कोणाला कळणारही नाही, आपण इथेच हिला संपवूया. आता हे शब्द मीरा ऐकते. मीरा खूपच जास्त घाबरलेली असते. मीराला कळत नसतं की आता आपण काय करावं, आता आपण पूर्णपणे अडकून गेलो ह्याची तर मीराला जाणीव झालेली असते. मग मीरा आता आपण इथून पळून जायचं असं ठरवते आणि मग ती पळण्याचा प्रयत्नसुद्धा करते, पण तिला आता तिकडनं पळता येत नाही, कारण ती तिकडनं जात असताना त्यातला एक वॉर्डबॉय मीराला बघतो आणि मग तो ओरडतो, ए ती बघा ती पळाली, तिने आपलं सगळं बोलणं ऐकलं. आणि मग ते सगळं जे गुंड असतात ते सगळे मीराच्या मागे मागे पळायला लागतात आणि थोड्या पुढे गेल्यानंतर मीराला एका दगडाची ठेच लागते, ती खाली कोसळते. त्याबरोबर लगेचच आता ते गुंड तिच्या जवळ येतात आणि तिला केसाला धरून उठून उभं करत म्हणतात, काय गं आमच्या हातातून पळून जाणार आहेस का, आमच्या जीवाला टांगणीला टांगून जाणार आहेस का? पण मूर्ख मुली, तुला इथून पळता येणं शक्यच नाही आहे, कारण आता आम्ही आम्ही तुझ्यावरती जरब बसवली आहे. त्याबरोबर आता इकडे मीरा जोरजोराने अंबिकाला हाका मारायला लागते, अंबिकाताई, अंबिकाताई, अंबिकाताई लवकर या, मला तुमची खूप गरज आहे, अंबिकाताई या ना, अंबिकाताई. त्याबरोबर अंबिका त्या ठिकाणी प्रकट झालेली असते. तर आता ती मीराला विचारते, मीरा काय झालं, का हाका मारत होतीस मला? त्याबरोबर मीरा अंबिकाला सांगत असते, अंबिकाताई ही लोकं मला मारण्याचा प्रयत्न करतायत, मला वाचवा अंबिकाताई. त्याबरोबर अंबिका मीराला म्हणत असते, मीरा तू मागे उभी राहा आणि घाबरू नकोस, तुझ्यामध्ये आणि ह्या नालायकांमध्ये, ह्या राक्षसांमध्ये मी उभी आहे, मी तुला काही होऊ देणार नाही, काळजी करू नकोस. आणि मग जो जो गुंड मीराच्या जवळ येत असतो अंबिका त्याला जादूने खाली पटकत असते आणि एक मार मार मारते, बदड बदड बदडते, इतकं बदडते की शेवटी ते गुंड घाबरतात आणि म्हणायला लागतात की खरंच खरंच या मुलीकडे काहीतरी जादू आहे, ही वेडी नाही आहे, हिच्याकडे जादू आहे. आणि मग ते गुंड तिकडनं निघून जातात, पळून जातात. त्यानंतर आता लगेचच अंबिका मीराला विचारते, मीरा तू ठीक आहेस ना, तुला फार काही झालेलं नाही आहे ना? मीरा म्हणते, नाही ताई, मी व्यवस्थित आहे. अंबिका म्हणत असते, हे सगळं नक्कीच त्या नालायक नीच मायाचं कृत्य असणार आहे. एकीकडे अथर्वला जीवे मारण्याचा प्रयत्न करते आणि एकीकडे तुझ्या जीवावर सुद्धा उठले, म्हणजे ती माझ्या वेदाला पोरकं करण्याच्या मागे पडली आहे, पण मी असं काही होऊ देणार नाही. मीरा तू काळजी करू नकोस, आज ज्याप्रमाणे तू अडचणीत आल्यावर अगदी माझा धावा केलास तसाच यानंतरही कधीही अगदी कधीही तू अडचणीत आलीस तर तू माझा धावा करत जा. मी कधीच तुझा त्रास बघू शकत नाही, मी लगेच तुझ्याजवळ येईन आणि तुला मदत करेन. आता तू ठीक आहेस ना, तुला फार काही लागलेलं नाही आहे ना? मीरा नकार देते. त्याबरोबर लगेचच आता तिला ही म्हणायला लागते की अंबिका चल आता आपण घरी जाऊ, मी तुला घरी सोडते. त्याबरोबर मीरा म्हणते, पण आईसाहेब? अंबिका म्हणत असते, घरी जा आणि आईसाहेबांना हे सगळं सांग, मायाने काय कृत्य करून ठेवलं आहे ते. एकदा की तू आईसाहेबांना सगळं सांगितलंस ना की मग बघ आईसाहेब स्वतःहूनच स्वतःहूनच हे सगळं तुला थांबवायला लावतील आणि त्या तू वेडी नाही आहेस ही गोष्टसुद्धा मान्य करतील. तू काळजी करू नकोस, मी आहे ना तुझ्याबरोबर, मी आहे, चल तू. आणि मग आता लगेचच मीरा आणि अंबिका ह्या दोघीही तिकडनं घरी यायला लागतात. तर आता इथे मात्र अंबिकाने ठरवलेलं असतं की मायाला मी सोडणार नाही आणि त्यामुळे आता अंबिका मायाच्या रूममध्ये आलेली असते आणि आता ती मायाला चांगलाच त्रास देत असते. अंबिका ही मायाला स्वतःच्याच हाताने तिची केसं ओढायला लावते. माया स्वतःच्या हाताने स्वतःची केसं ओढत असते. तर मीरा घरी आलेली आहे ही गोष्ट वेदाला माहीतच नाही आहे. त्यामुळे वेदाने अथर्वला फोन केलेला असतो आणि वेदा अथर्वला सांगत असते, बाबा तुम्ही लवकर घरी या. त्याबरोबर हे ऐकून अथर्वला खूप आनंद होतो, पण त्याला काळजीही तितकीच वाटते. अथर्व पटकन वेदाला विचारतो, वेदा बाळा काय झालं, तू ठीक आहेस ना, मीरा ठीक आहे ना? त्यावर वेदा म्हणत असते, बाबा ऐक, आजी खूप वाईट आहे, आजीने आईला दवाखान्यात पाठवलं, ते पण वेड्यांच्या हॉस्पिटलमध्ये. हे ऐकून अथर्वला खूप मोठा धक्का बसतो. अथर्व म्हणतो, व्हॉट? त्यावर वेदा सांगते, हो बाबा खरंच आई खूप रडत होती जाताना, मी आईला सांगितलं आई नको जाऊ, आई नको जाऊ, पण आईने माझं काहीच ऐकलं नाही, कारण आजीने तिला जायला सांगितलं होतं. बाबा तुम्ही लवकर लवकर घरी या आणि आईलासुद्धा लवकर घरी परत घेऊन या, बाबा प्लीज या लवकर घरी. त्याबरोबर आता मात्र अथर्वला जास्त काळजी वाटत चाललेली असते. तर वेदा म्हणत असते, बाबा प्लीज या ना. वेदा खूप रडत असते. ती म्हणत असते की मला भीती वाटते, बाबा या लवकर प्लीज. त्याबरोबर लगेचच आता इथे अथर्व हा वेदाला सांगतो, हो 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 बाळा, मी येतोय, घरीच येतोय, पण तू रडणं थांबव बरं पहिलं. रडू नकोस, शांत हो, काळजी करू नकोस. तुझ्या आईला काहीच होऊ देणार नाही आहे मी. मी मीराला घेऊन लवकरात लवकर घरी परत येईन. हां, शांत राहा तू, डोळे पुस. त्याबरोबर आता वेदा शांत होते. अथर्व दादासाहेबांना सगळा प्रकार सांगतो. दादासाहेब म्हणतात तू घरी निघ. अथर्व लगेचच आता घरी यायला निघालेला असतो. रस्त्यात येत असताना तो एकटाच बडबडत असतो, आई असं कसं वागू शकते? मी आईला सांगितलं होतं की तू आई असं काही वागू नकोस, मी आल्याच्या नंतर आपण काय आहे काय नाही ते सगळं काही व्यवस्थित बघून घेऊ, पण तरीही आईने माझं ऐकलं नाही. तिने स्वतःचा हट्ट पूर्ण केला. आई जे वागली ते खूपच जास्त चुकीचं आहे. मला अजिबातच तिचं हे वागणं आवडलेलं नाही आहे. मी आईला जाब विचारणार असं आता अथर्वने ठरवलेलं असतं. मग आता अथर्व हा धावत पळत घरी येतो. घरी आल्या आल्या तो घरात येऊन पहिलं मंजिरीच्या नावाने जोरजोरात हाका मारतो, आई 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 लवकर खाली ये आई. त्याबरोबर घरातले सगळे सदस्य त्या ठिकाणी येतात. तर आता अथर्वला सगळे म्हणत असतात की अथर्व काय झालंय, उगाचच्या उगाच एवढा आरडाओरडा का करतोयस? तर अथर्व आता आईला विचारतो, आई तू जे वागलीस ते चुकीचं होतं, तू मीराला जबरदस्तीने का दवाखान्यात पाठवलंस? तर आता लगेचच मंजिरी म्हणत असते, हे बघ अथर्व, मी तिच्यावरती कोणत्याही पद्धतीची जबरदस्ती केली नाही किंवा सक्तीही दाखवली नाही. मी तिला फक्त असं म्हणाले की तू दवाखान्यात जातेस की नाही, आणि ती स्वतःहूनच म्हणाली मी दवाखान्यात जायला तयार आहे. हे सगळं मी जे केलं आहे ते तिच्या भल्यासाठी आहे, ही गोष्ट तिलाही माहीत होती आणि म्हणूनच ती दवाखान्यात जायला तयार झाली होती. तू उगाचच्या उगाच सर्व गोष्टींचा ब्लेम माझ्यावरती करू नकोस. मी जे केलं आहे ते मीरासाठी आणि तुम्हा सगळ्यांच्या भल्यासाठीच केलं आहे. ती जर वेडी झाली असती तर तिच्यापासून आपल्या सगळ्यांना धोका होता. तर आता इथे माया ही म्हणत असते, एक्झॅक्टली अथर्व, अरे मॅडम जे म्हणतायत ते शंभर टक्के खरं आहे. जर ती मीरा खरोखर वेडी झाली असती तर वेदाच्या सुद्धा जीवाला धोका होता. अरे वेदा दिवसभर मीराई मीराई करत तिच्या मागे पुढे मागे पुढेच फिरत असायची. विचार कर ना, जर एखाद्या वेळेस तिला पॅनिक अटॅक वगैरे आला असता किंवा ती हायपर झाली असती आणि तिने वेदाला काही बरं वाईट केलं असतं तर आपल्याला किती महागात पडलं असतं. तुला का कळत नाही आहे? हे बघ, मॅडमनी जे काही केलं आहे ते चुकीचं आहे असं मला काहीच वाटत नाही. त्यामुळे प्लीज तू थोडा रिलॅक्स हो, शांत हो. आता इथे माया मनातल्या मनात खूपच जास्त खुश असते. तिला वाटत असतं की चला आज फायनली फायनली आता अथर्वने माझं ऐकलेलं आहे. आता मी आणि अथर्व हळूहळू हळूहळू एक होऊ शकतो. ऑफिस, त्याच्यानंतर घर, त्याच्यानंतर लग्न वगैरे. तर आता इथे मीरा ही घरी आलेली असते आणि घरी येऊन ती आता मंजिरी, नर्मदा आणि माया तिघींच्याही स्वप्नावरती पाणी फिरवून टाकते. तर मीरा घरात येते आणि वेदाच्या नावाने हाका मारत असते, वेदा वेदा बाळा कुठे आहेस तू? त्याबरोबर वेदा येते आणि मीराला घट्ट मिठी मारते. तरी सगळं काही मंजिरीपर्यंत जेव्हा पोहोचतं, मंजिरीला खूप मोठा धक्का बसतो. तिला वाटत असतं की एवढं मोठं चक्रव्यूह मी रचलं, पण त्यातूनही ही मीरा कशी काय सुटली, नक्की काय आहे या मुलीमध्ये अशी जादू? त्याबरोबर आता इथे नर्मदा त्या ही मीराला म्हणत असते, निर्लज्ज आहेस तू, निर्लज्ज. शेवटी घरी परत आलीसच ना आमच्या. त्याबरोबर अथर्व म्हणत असतो, ती काही निर्लज्ज वगैरे नाही आहे आत्या, तुम्ही सगळे वेडे झालाय, कारण तुम्ही तिला वेड्यांच्या हॉस्पिटलमध्ये पाठवायला निघाला होतात. आणि मग आता अथर्व मीराला सांगतो, मीरा तू खोलीत चल, वरती चलून आराम कर, तुला जरा बरं वाटेल. मीरा अथर्वबरोबर वरती येते. अथर्व आता मीरावरती सुद्धा रागवलेला असतो, कारण मीराने त्याला न सांगता जाण्याचा जो निर्णय घेतलेला असतो तो त्याला अजिबातच पटलेला नसतो. तर दुसरीकडे माया ही खूप घाबरलेली असते, कारण अंबिका तिला त्रास देत असते. अंबिका मायाला इतकं पळवत असते गोल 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 स्वतःच्याच खोलीत स्वतःच्याच खोलीत की आता मायाला पाक चक्कर येते आणि माया आता खाली पडते. माया म्हणत असते की नाही, माझ्याबरोबर नक्की काहीतरी गडबड होती, ती मीरा वेडी आहे वेडी आहे हे सिद्ध करता करता मीच वेडी व्हायची वेळ आली. नाही नाही नाही, आता काहीही झालं तरी ती मीरा घरी पोहोचता कामा नये. आज तिचं काम मी तमाम करणारच. मीराने अथर्वला न सांगता जाण्याचा जो काही निर्णय घेतलेला असतो, आगाऊपणा केलेला असतो, त्यामुळे अथर्व मीरावरती खूप चिडतो. तो मीराला विचारतो, मीरा तुझी हिंमत कशी झाली मला न सांगता निघून जायची? मला न सांगता माझ्याशी लग्न केलंस, मला न सांगता या घरात सून म्हणून नांदायला लागलीस, मला न सांगता माझ्या खोलीतही तूच राहायला आलीस आणि आता मला न सांगता निघून जात होतीस. मला काहीही सांगायचं नाही, मला काहीही विचारायचं नाही असं तू ठरवूनच टाकलं आहेस का? तुझ्या लेखी माझी किंमत नक्की काय आहे? शून्य. बोल ना मीरा, गप्प राहू नकोस मीरा, बोल. अगं तुला मी सांगितलं होतं ना की काळजी करू नकोस, मी परत नाशिकवरून आलो की सगळं काही आपण बसून व्यवस्थित सॉर्ट आउट करू म्हणून. तरीसुद्धा तुला काय गरज होती, कशासाठी गेली होतीस तू त्या पागल दवाखान्यात? जर तिकडे तुला काही जास्त कमी झालं असतं तर काय केलं असतं? वेदा किती पॉझिटिव्ह आहे तुझ्या बाबतीत ते तुला माहिती असूनही तू हे पाऊल उचललंस. मीरा, मला तुझ्याकडून ही अपेक्षा अजिबातच नव्हती. तू जे वागली आहेस ते पूर्णतः चुकीचं आहे आणि पुन्हा तू असं वागणार नाहीस अशी मी तुझ्याकडून आशासुद्धा आता करू शकत नाही आहे. मीराला मी ह्या घराम वि वेदाला मी ह्या घरामध्ये फक्त तुझ्या जीवावर ठेवून जातो आणि तूही असं वागशील असं आता अथर्व मीराला म्हणतो. त्याबरोबर मीरा ही अथर्वची मनापासून खूप माफी मागते. तर अथर्व म्हणतो, आता सॉरी बोलून उपयोग काय, आधीच तुला कळत नाही का? त्याबरोबर आता मीरा ही म्हणत असते, सॉरी सॉरी वेदाचे बाबा, मी पुन्हा कधीच कधीच असं नाही करणार, खरंच सॉरी, माझं चुकलं खरंच. आणि तुम्हाला माहिती आहे का, ते जे लोक होते ते मला पोल हॉस्पिटलला नव्हते तर दुसरीकडेच कुठेतरी घेऊन जात होते. आणि मग घडलेला सर्व प्रकार तोही मीरा आता अथर्वला सांगते. आता हे सगळं ऐकून तर अथर्वला खूपच मोठं टेन्शन आलेलं असतं आणि त्याला प्रश्न पडतो की हे सगळं काही का केलं कुणी, काय गरज होती कोणाला सगळ्यांना हे करण्याची. त्याबरोबर मीरा म्हणत असते, हे सगळं मायानेच केलं असणार, मला विश्वास आहे, पण तुम्ही काळजी करू नका, मी पुराव्यानिशीच हे सिद्ध करेन की हे सगळं मायाने केलं आहे आणि मगच तुमच्यासमोर बोलेन. मला माहिती आहे पुराव्याशिवाय काहीही बोललेलं तुम्हाला आवडत नाही ते. त्याबरोबर आजचा व्हिडिओ इथेच संपतो. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओ लाईक करा, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. पुढचा व्हिडिओ येईपर्यंत टाटा बाय बाय, धन्यवाद.